रामलिंग मंदिराकडे जाण्यासाठी आता शिड्या बनवलेल्या आहेत. हे प्राचीन रामलिंग मंदिर आहे, खूप प्राचीन. आम्ही पण इथे पहिल्यांदाच आलेलो आहे, तर आम्ही खाली जाऊन बघणार आहे या घनदाट जंगलामध्ये असलेले रामलिंग मंदिर.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. शुभ सायंकाळ. सायंकाळचे 5 वाजलेले आहेत आणि पळसंबे येथे असलेले रामलिंग मंदिर बघण्यासाठी आम्ही आलेलो आहे. हे मंदिर छोट्या छोट्या दगडामध्ये कोरून बनवलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी छोटे छोटे दगड आहे आणि या दगडामध्ये हे रामलिंग मंदिर बनवलेले आहे. या ठिकाणी खूप मोठमोठे दगड पण आहेत. तर आता जवळ जाऊन बघूया हे खूप प्राचीन असलेले रामलिंग मंदिर आणि इथला निसर्ग आणि इथले घनदाट जंगल हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता या ओढ्यामधून वरती जाऊया आणि वरती जाऊन बघूया रामलिंग मंदिर. प्राचीन रामलिंग मंदिर बघण्यासाठी माझ्यासोबत माझा सर्व परिवार आलेला आहे आणि यांना पण मी खूप प्राचीन आणि मोठमोठ्या दगडामध्ये कोरून बनवलेले रामलिंग मंदिर दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा एक मोठा ओढा आहे आणि या ओढ्यामध्ये खूप मोठमोठे दगड आहेत आणि पाणी भरपूर आहे आणि हे पाणी एकदम गार आहे. या सह्याद्री पर्वतामधून हे पाणी वाहत वाहत खाली येते आणि एक हा मोठा ओढा आहे. या ओढ्यामध्ये खूप मोठमोठे दगड आहे. तुम्ही बघू शकता हा किती मोठा दगड आहे आणि वरती या दगडामध्ये हे मंदिर कोरून बनवलेलं आहे. आणि या ठिकाणी पण खूप मोठा दगड आहे. हा दगड कोरून हे मंदिर बनवलेले आहे. या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. ओम नमः शिवाय. मित्रांनो, हे मोठमोठे दगड बघा आणि या दगडामध्ये खूप मोठमोठ्या गुहा आहेत. या ठिकाणी एक प्राचीन गुहा आहे आणि या गुहेमध्ये भगवान शंकराची पिंड आहे. आता आम्ही आतमध्ये जाऊन बघणार आहे ही पिंड. अंधार असल्यामुळे तुम्हाला आतमधले काही क्लिअर दिसणार नाही. या ठिकाणी भगवान शंकराच्या पिंडी या दगडामध्ये कोरून बनवलेल्या आहे आणि अशा पिंडी या ठिकाणी 12 आहे. ज्या प्रकारे 12 ज्योतिर्लिंग असतात त्या प्रकारे 12 पिंडी या ठिकाणी आहेत आणि मेन भगवानाची पिंड या ठिकाणी आहे. बघू शकता भोले बाबाची पिंड या ठिकाणी आहे. हर हर महादेव. बघा, आणि पिंडीच्या चारी बाजूने गंगा वाहत आहे. ही प्राचीन गुफा बघून विचार करण्याची वेळ आलेली आहे की प्राचीन कलाकारांनी ही गुहा कशी बनवली असेल. आणि मोठमोठे दगड आणि हे दगड फोडून प्राचीन काळातील कलाकारांनी हे सर्व बनवलेले आहे. हे सर्व पाहून अभिमान वाटतो. मित्रांनो, आता मी ह्या ओढ्यामधून वरती जाणार आहे आणि ही प्राचीन गुहा बघणार आहे. हे खूप मोठमोठे दगड बघणार आहे. तुम्ही बघू शकता मागे किती मोठमोठे दगड आहेत आणि हे दगड एकमेकाच्या साहाय्याने थांबलेले आहेत. या ठिकाणी पण गुहा आहे. आता आतमध्ये जाऊन बघूया या गुहेमध्ये काय आहे. तर मित्रांनो बघू शकता काळ्या दगडाने ही गुहा बनलेली आहे. आता आम्ही वरती जाऊन बघणार आहे ह्या ओढ्यामधून वरती गेल्यानंतर काय काय आहे. आता मी या दगडावरून वरती येऊन बघणार आहे वरती काय काय आहे. सह्याद्री पर्वत आहे वरती आणि घनदाट जंगल आहे. तर मित्रांनो आता या दगडावरून वरती जाऊन आम्ही बघणार आहे वरती काय काय आहे. तर मित्रांनो आता तुम्ही पण हा निसर्गाचा चमत्कार बघू शकता. हा निसर्गाचा चमत्कार बघा. वरती सह्याद्री पर्वत आहे आणि सह्याद्री पर्वतापासून निर्माण झालेली ही खूप मोठमोठे दगड आहे आणि या दगडामधून एकदम स्वच्छ आणि सुंदर पाणी खाली वाहत आहे. ही निसर्गाने बनवलेली सृष्टी पाहण्यासाठी अतिशय छान वाटते. आता वरती जाऊन आम्ही बघणार आहे आणखी छोटी छोटी मंदिर आहेत आणि ही मंदिरे पण दगड कोरून बनवलेले आहेत. तर मित्रांनो चला आता वरती जाऊया आणि या घनदाट जंगलामध्ये आणखी किती मंदिरे आहेत ते बघूया. या वेलाचा सहारा घेऊन वरती चढण्यासाठी मदत होते. या दगडामधून चालताना पाय घसरत आहेत, तरी सुद्धा आम्ही वरती जाऊन तुम्हाला दाखवणार आहे हे प्राचीन रामलिंग मंदिर. या ठिकाणी भगवान शंकराच्या खूप पिंडी आहेत, म्हणून या जागेला रामलिंग असे नाव दिलेले आहे. या ठिकाणी बघा खूप मोठा दगड आहे आणि या दगडामध्ये मंदिराच्या आकाराची कलाकृती बनवलेली आहे. आता आपण आणखी वरती जाऊया आणि बघूया ही सुंदर अशी कलाकृती कशी आहे.
आणि या दगडांच्या खालून पाण्याचा आवाज येत आहे आणि या दगडांच्या खालून पाणी वाहत आहे. बघा मित्रांनो, हे मंदिराच्या आकाराची कलाकृती. तर आतमध्ये या आणि बघूया की आतमध्ये ही कलाकृती कशी आहे. या सुंदर अशा कलाकृतीमध्ये आता मी आत आलेलो आहे आणि आतमध्ये मंदिराचा आकार आहे. आतमध्ये खूप मोठी गुहा आहे. बघा, या गुहेला आतमध्ये कुठेही सपोर्ट नाही. तर आणखी पुढे एक मंदिराच्या आकाराची कलाकृती आहे. ही कलाकृती देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही ज्या ठिकाणी उभे आहे हे आहे सह्याद्री पर्वताचा पायथा. वरती सह्याद्री पर्वत आहे आणि या सह्याद्री पर्वतामधून हा ओढा वाहत वाहत खाली येतो. आम्ही ज्या ठिकाणी उभा आहे खालून पाणी वाहत आहे आणि या ओढ्यामध्ये खूप मोठमोठे दगड आहेत आणि या दगडामध्ये मंदिराच्या आकाराच्या कलाकृती बनवलेल्या आहेत. विचार करा, प्राचीन काळामध्ये या कलाकृती कशा बनवल्या असतील? छिन्नी आणि हातोडीच्या मदतीने. आणि खूप प्राचीन काळामध्ये छिन्नी आणि हातोडी सुद्धा नव्हती, म्हणजे दगडाने फोडून फोडून या कलाकृती बनवलेल्या आहेत. ज्या पण कोणी या कलाकृती बनवल्या असतील त्याच्या हातामध्ये किती कला असेल, किती अनुभव असेल. मित्रांनो, ज्या प्रकारे राम, सीता आणि लक्ष्मणमुळे राम मंदिराचे महत्व वाढते, असेच त्या जागेचे महत्व भगवान शंकराच्या पिंडीमुळे वाढलेले आहे. इथे जेवढे पण छोटी छोटी मंदिरे आहेत या मंदिरामध्ये भगवान शंकराच्या पिंडी आहेत. यावरून विचार करावासा वाटतो की आपला हिंदू धर्म किती प्राचीन असेल. हे सर्व पाहून मला अभिमान वाटतो की आमचा हिंदू धर्म किती महान आहे आणि किती श्रेष्ठ आहे. तर मित्रांनो, आता वरती जाऊन बघूया आणखी काय काय आहे. या ठिकाणी समोर मंदिराच्या आकाराची कलाकृती आहे. अशीच कलाकृती अजून या ठिकाणी पण आहे. आतमध्ये अंधार असल्यामुळे काही दिसत नाही, पण ही कलाकृती खूप सुंदर आहे आणि कलाकृतीच्या खाली ओढ्याचे पाणी वाहत आहे. बघा, ह्या ओढ्यामध्ये किती मोठमोठे दगड आहेत. समोर बघा, खूप मोठे दोन दगड आहेत. ह्या दगडावरून वरती जाण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण वरती जाता येत नाही. वरती खूप अडचण आहे आणि घनदाट जंगल आहे आणि सायंकाळ झालेले आहे. जर आम्ही वरती गेलो तर खाली उतरताना आम्हाला खूप अडचण येऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, आम्ही वरती जाऊ शकत नाही. तुम्हाला आम्ही नैसर्गिकरित्या हे दगड कसे बनले आहेत आणि या दगडामध्ये प्राचीन काळामध्ये
कलाकृती कशा बनवलेल्या आहेत हे दाखवले.
मित्रांनो, आम्ही इथे येऊन या खूप मोठ्या दगडामध्ये बनवलेल्या प्राचीन कलाकृती बघितल्या. इथे असलेले भगवान शंकराच्या पिंडी बघितल्या आणि हे खूप मोठमोठे दगड पाहून, हा उंच असलेला सह्याद्री पर्वत पाहून विचार करण्याची वेळ आली की हा पर्वत नसून स्वतः भगवान शंकर आहेत. भगवान शंकराच्या जटेतून जशी गंगा वाहते अशी गंगा या सह्याद्री पर्वतातून वाहत वाहत खाली आलेली आहे. वट वृक्षाच्या मुळ्या मातीमध्ये घुसून आपला विशालकाय आकार धारण करतात. त्या प्रकारे या सह्याद्री पर्वतामधून ही मोठमोठी दगडे वरून खाली आलेले आहेत आणि या ठिकाणी थांबून आपले विशालकाय रूप दाखवून या जागेचे महत्व वाढवलेले आहे.
या ठिकाणी खूप मोठा दगड आहे, मंदिराच्या आकाराच्या कलाकृती आहेत आणि आतमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे. भोले बाबाचे पुत्र या ठिकाणी आहेत, गणपती बाप्पा मोरया. आणि इथून पुढे आल्यानंतर समोर आणखी एक मोठा दगड आहे. या दगडावरती भोले बाबाच्या पादुका आहेत. मी तुम्हाला दाखवतो या पादुका. बघा, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. आणि वरती आणखी एक मंदिराच्या आकाराची कलाकृती आहे. मित्रांनो, इथला निसर्ग पाहून मन खुश होते आणि सर्व चिंता दूर होते. वरती आहे सह्याद्री पर्वत आणि सह्याद्री पर्वतामध्ये आहे घनदाट जंगल आणि या सह्याद्री पर्वतामधून वाहत आहे गारगार पाणी. बघा, हे सर्व पाहून खूप छान वाटते मित्रांनो. हा निसर्ग तुम्ही पण बघा या. या निसर्गामध्ये आल्यानंतर खूप छान वाटते. गुगलवर सर्च करून बघणे आणि प्रत्यक्षात येऊन या स्थळाला भेट देणे यामध्ये खूप फरक असतो. तुम्ही प्रत्यक्ष इथे आला तर तुम्हाला इथला अनुभव येईल की या ठिकाणी प्राचीन काळामध्ये काय इतिहास घडलेला आहे आणि इथे काय काय बनलेले आहे. मित्रांनो, आम्हाला या ठिकाणी यायला सायंकाळ झाली. जर आम्ही सकाळी या ठिकाणी आलेलो असतो तर तुम्हाला अजून वरती जाऊन या सह्याद्री पर्वतामध्ये अजून काय आहे हे तुम्हाला दाखवणार होतो. ह्या निसर्गाची जादू बघा, ह्या मुळ्या बघा, किती सुंदर मुळ्या आहेत आणि मजबूत पण आहेत. यांना पकडल्यावर सुद्धा तुटत नाहीत. आणि सायंकाळचा टाइम झाल्यामुळे या निसर्गामध्ये खूप गारवा आहे आणि खूप छान वाटत आहे. आता तुम्हाला मी इथला निसर्ग दाखवला, इथले सर्व काही दाखवले. आता रात्र होण्याचा टाइम झालेला आहे. आता आम्ही या शिड्या चढून वरती जाणार आहे आणि घरच्या दिशेने जाणार आहे. तर मित्रांनो, चला आता घरी जाऊया. हर हर महादेव.
तर मित्रांनो, आज मी तुम्हाला पळसंबे येथे असलेले रामलिंग मंदिर आणि खूप मोठमोठ्या गुहा आणि दगडामध्ये बनवलेल्या मंदिराच्या आकाराच्या कलाकृती दाखवली आणि भगवान शंकराची पिंड दाखवली. हे सर्व तुम्हाला कसे वाटले तुम्ही मला कमेंट करून सांगा. असे नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओ सोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.